हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी अक्षरा भावसार तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आज आहे शेगावमध्ये आमचा दुसरा दिवस आणि आज आम्ही चाललो आहे आनंदसागरला. आता तिथं गेल्यावर बघू काय आहे आणि काय नाही, चालू किती झालं, कितपत तिथं काम झालेलं आहे, हे नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आता आम्ही बसलो आहे बसची वाट बघत. तर तुम्हाला माहितीच आहे, बस सेवा उपलब्ध असतात, तेही मुफ्तमध्ये असतात, तिथं आपल्याला कोणताही खर्च नाही आहे. सो आता आम्ही बसची वाट बघतोय, थोड्याच वेळात बस येणार आहे आणि आम्ही जाणार आहे आनंदसागरला. त्याच्यानंतर अजून काही ठिकाणं आहे जे की फिरण्यासारखे आहे, तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला भेटूया थोड्याच वेळात. तर मी तुम्हाला बोललीच होती की थोड्या वेळाने आम्ही जाणार आहे आनंदसागरला, बट आनंदसागरला फिरण्यासारखं तिथे काहीच नाही आहे, सध्या ते बंद आहे. असे हां कामं चालू आहे, सो तिथं बंद आहे. तर आम्ही आता चाललो आहे महालक्ष्मी मंदिर आणि काय अजून काय महालक्ष्मी आणि नागझरीचं मंदिर आहे आणि महालक्ष्मीचं मंदिर आहे आणि तिथं झुले वगैरे सुद्धा आहे. सो आम्ही आता तिथं चाललो आहे, बघू आता तिथं काय काय बघण्यासारखं आहे, नक्की मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भेटूया थोड्याच. तुम्हाला बोलली होती त्याप्रमाणे मी आलेली आहे श्री महालक्ष्मी मंदिरात. तर चला तुम्हाला घेऊन जाते मंदिराचे दर्शन करायला. तर चला तुम्हाला मी महालक्ष्मी मंदिराचे दर्शन करून देते, घर बसल्या तुम्हाला दर्शन करून देणार आहे. आणि खूप सुंदर असं मंदिर दिसतंय. मी शेगावमध्ये आल्यावर फर्स्ट टाइम मी या मंदिरात आलेली आहे आणि मी 2-3दा इथं येऊन गेली, पण ह्या मंदिरात मी फर्स्ट टाइम येते. तर आता इथं मोबाईल अलाउड आहे की नाही माहीत नाही, मोबाईल जर अलाउड असेल तर नक्कीच मी शूट करणार आहे.
बघू शकता, खूप सुंदर मंदिर आहे. नक्कीच तुम्ही इकडे या. बघू शकता तुम्ही, खूप असं प्रसन्न वाटतं इकडे आल्यावर, मन प्रसन्न झालं एकदम. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. नक्कीच इथे या. बघू शकता, खूप सुंदर अशी महाराजांची मूर्ती इकडे आहे. गणा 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 असं बोलते. खूप सुंदर वाटते इथे, एकदम भारी. अयोध्या मंदिर दर्शन.
पुढे जा, पुढे जा, अयोध्या.
तर तुम्ही बघितलंच असेल ते महादेवांचं मंदिर आहे ते. आणि आता मी आलेले आहे श्रीराम म्हणजे अयोध्या मंदिरचं प्रकृती तर त्यांनी बनवलेली आहे आतमध्ये. तर चला आतमध्ये जाऊया, काय ते नक्कीच बघू.
इकडून इकडून.